गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कस काय वाटतंय पावसाळा? काय मग बरं आहे का? निवांत ना पावसा पाण्याचं? काय अडचण तुमची? काय नाही ना? बघ कसं चाललंय इकडं आणि आमच्या तळ्यात पाणी आलं. यो हा का लांबनं दिसतंय का नाही? पाणीच पाणी. आता काय खरंच नाही, पाणीच पाणी. आता काय अरे अरे पळ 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 अरे पळ,
म्हणजे विहीर पण भरली असेल.
काय झालं?
ईर भरली असं.
कशाला? हा हा
पळ, ईर भरली का काय बघ. पलीकडून जाऊन मोटारचं दाव वरवड जा. पांढरं दाव आहे बार का ती. घ्यायची माझ्या ज्ञानेश्वरीला पळ मांडल्या हो कुत्रीच. माझा तर पावसात भिजून भिजून कसा बसलाय. कस काय झालंय नादच खुळा नुसतं. अजून तर पाऊस सुरू व्हायचा तवरच असं. आणि आंब्याच्या झाडांनी तर मारली कलटी. ह्यान काय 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 झिपऱ्या उधळत कुठं भरली का गय वराटी धारासाठी. कसं वाटलं पाणी बघून तुला? माग सर.
अजून अजून हे एवढा पाऊस झालाय ना, त्याच्यावर
हम्म हा केस या आवळते आधी, केस आवळ.
त्याच्यावर का नाही थोडा मोठा पाऊस व्हायला पाहिजे.
हम्म हम्म हो ना.
एका पावसाचा विहीर भरली.
अगं आता लय हाय इथनं पुढं पाणीच पाणी नुसतं. आपण फक्त बेटावर राहायचं आता. कडनी पाणी ना आपण बेटाव.
होला का?
कडीपत्ता पळ.
काय?
तुला पाणी आण ठेवते. कड कडीपत्ता
हे आंघोळीचा विषय गण नका काय सारखं सकाळ
आणि इथं चाललाय आमचा स्वयंपाक. कसं चाललंय उग नुसतं. होय, पाऊस येत असला आणि वारं सुटत असलं तरी खायला लागतंय की.
जास्त भुका लागतात,
जास्त भुका लागतात
जास्त माणूस खातो उलट वांबळीचं वाटतं का होईल.
हो ना.
आणि ते बी चांगलं चुंगलं.
हा मग आता काय अयो हिला तर काय करू ना.
मला उलटान दे ग आणि जिरीचा डबा
चल बाया, धा धार काढाय गेल्याशिवाय पर्यायच नाही. आणि एकदा खाया टाकल्याशिवाय मला
जिरीचा
काय देव जिरी मसाला सगळं देव का?
दे.
आता अवघड झालं बाबा.
ते म्हणत असून रसमा रात्री बी नाही धार काढली ना, आता बी नाही होय ग.
चल बाया, धार काढल्याशिवाय पर्याय नाही. काय काय हाका मारती वाढू झालं.
ते हाका मारते ग तुला. हा.
आता एकंदरीत आमचा स्वयंपाक चाललाय. चपात्या करायच्या, बटाट्याची भाजी करायची, गरमागरम खायची.
हम्म.
इकडे सांडगं वाळू घातलेलं आहे तसंच.
जाऊ दे आता, चल गुराळ पेटलाय म्हणल्यावर आता ते काय मांडायचं त्याच्यावर.
टिपका हो जास्तच लागलं.
पावसाला बघ आता चालूच आहे की बंद नाही.
चल बाया,
मला घाम्याला दे ग, कुठं गेलं पैसे?
कशाला? हा धरा. हम्म
बस करण्यापेक्षा
छानपैकी अशी चूल सरपणाचा ढीक संपत आलाय आता. आता सरपण तोडावं लागन वाय, थोडं वार सांडलं की आणि नितळाय आणून मांडावं लागन. होय
तांबे बिगरस मध्ये अवघड आहे,
अगं तरीच अवघड आहे लई.
लय अवघड आहे. आता सरपणाचा डिक्कवर जाईन बाया, किती दिवस झाले मग का पाऊस.
हा औ किती आलंय बाई बँकात?
टँक सुद्धा पाणी आलंय, एवढं एवढं आलंय.
आणि ते टँकातलं काढा म्हणलं होतं तुम्हाला, ती गजून जाईल.
हो ना,
ती पा नळीत या लोखंड होय.
हा मग काय आहे तर
जाऊन दे आता, ही बंद झाल्यावर काढ.
आता पाण्यात जाऊ शकते का?
नाही आता आटल्यावर पाणी काढ. अगं आलंच का घरात? ह्याला तर भ्याऊच वाटत टिपकाय लागलं की.
किती बी घेतो या.
अगं ग ग ग भांडी घासून ठेवल्यात अगं. ती बादली घ्या अलीकडे, तर मला जाऊ धार काढायला. चला तुम्हाला आमच्या विहिरीचं ह्याचं पाणी सगळं दाखवते, एकदम एक नंबर चकाचक नादच खुळा.
नको आता पावसात जाऊ दाखवायला.
नको जा, फोन पडशील.
मोटर किती वर आहे?
ए बदलाव की मम्मी त्याला सांग की, सॉरी तिला सांग की मला मागं लाग.
बघा कस काय पाणी आलंय.
मी तुझ्या कुराणला सांग मला हान ते हाणतील.
काय नाही कसलं वाहतंय वरती धबधबा बघ, कसलं पाणी धबधबा पडलाय. हो हो इकडून इकडून दिसा नाही पण आवाज येतो या.
मी जाऊन बघून
हा का अगं थांब की बाई, दम की का दमच निघा नाही आली की धार काढाय मी. हो का नको जाऊ त्यात ना, नको जाऊ राहू दे. हो का इकडून पाणी वाहते. आमची मोटर तर गाळ काढलेला विहिरीचा, अजून मोटर पण नको मला ऐकत तिथं ती पॅक बांधलंय. विहिरीचा गाळ काढा तशी मोटर वर आहे, अजून आज सोडायची तर वर तर विहीर गच भरली. आवाज येतोय का? खा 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 खा. धर
आले.
धर की दाखवून आण. तो तिची उदाती कशी. चल मला धार काढायचं या गुरांचे खायला टाकायचे. हो का आली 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 आली.
मम्मी मी ही अजिबात सोडलं ना, मी इथनं आले.
हम्म हा त्यातनच हळूचे. हा
अच्छा. पण पाणी सगळं चॉकलेटी झालंय. तिकडं विहिरीच्या पलीकडे पाणी आहे, तिकडून पण थोडं थोडं वाहतंय या, पलीकडनं पण असेल काय माहिती.
नाही पलीकडं नाही, एका जागेवर थोडंसं. हा तिकडं तिकडं नाही पाणी. आमची मम्मा बाय तिकडं. हा येते. आता हे सगळं गच्च भरेल बघा. काय सांगता येत नाही, पण मागल्या वेळेस निम्मं भरलं निम्मं परत आटून गेले, मग पाऊस झाला, पाऊसच झाला ना. त्यामुळं आता पण काय सांगता येत नाही, पण भरल वाटतंय, कारण की उन्हाळ्यात पावसाळ्यात म्हणजे उन्हाळ्यात पावसाळ्यात असून सुद्धा भरलंय. काय नाही ग.
आता ग- गळी हलन का?
का ग? हा.